आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेड वागड केलं अजित पवारचा काय संबंध आहे पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध नाही टीका करायची नाही नाहीतर मी सांगायला गेलो की लगेच कुठलं तरी काहीतरी डोकं चढवतात लावतात तो तो सीपीचा नोट आली का माझी यादाव हो। काय हळद को त्याला आता तुम्हाला तुम्ही घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता कि मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेड वागडं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी द्यायला सांगितलं असं कर म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सी पी चिंचवडला विचारला त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिचे नंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासर पाहला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन तीन सोडल्यात तीन नाही सात तीन सोडा बांधूनच त्याला आढावत पण ते चॅनल अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघाला किशोराच्या घरात लग्न प्रेमा कुठे बोलत जावं लागतं जे नाही केलं तरी मान रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मी पठ्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये सुरुवात केली त्याच्या आधी तुमच्या मायाचा लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची आमची आदिती ठटकरे मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल चॅनल चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवारला फसावर लागतो जर कुठे त्याचा संबंध असेल तर पण विचत माझी बदनामी काही घेणार नाही ना मीडियाला अधिकार दिलाय मोकळीची कुणाची पण नाव आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जावयाला द्यायची जा नाही दिली तर ती नाराज होत तरी चावी देताना त्याला विचारलं की स्वकोशी देताय का बलजबीने घेत नाही सांगत टीव्ही आहे मी त्यांना म्हणलं बळजबरीने घेतलं तर मग मग बघतो याच्याकडे एवढं लोक कडक वागतोय तरी देखील माझी बाजू कमी करतात हा नाही नाही खरं आहे ते समजा जे खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकार अधिकारवाणीने आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा निंदा नाहीये चहाचा पण निंदा नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पॉईंट पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम मी काहीतरी वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीन चा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच दर मी सगळ्यांना काय सांगायचं कार्यालय कौले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कळत वागायला मी त्याच दिवशी सीबीला सांगितलं आणि म्हणलं रोजचे रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लालते सुटता सुटका कामाला आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असते तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केली असं मी तालाच माझ्या पक्षात नको काय करत आहे गरिबाच्या जागा दादा जाईल पण असल्यांच्या भेच्या दारात जाणार पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला येईल परवा पुण्यामध्ये नमूद गुल्यामध्ये शशांक राजेंद्र आगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं धोणारेच आहे त्यांनी मला मला मी विचारतो की तू काय करते काय तू मला झाली बघितलं त्या लोकांचं म्हणजे माझा कुठं तुला पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढा संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागतं म्हणून आलो नाही समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला मला जरी तर ऐका शशाक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोळा हगवणे हा बेपत्ता आहे फरार आहे सुशील राजेंद्र आगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायनराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संकोनासाठी सुकृती गेलेला आहे म्हणजे जे, जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक मारुसकी म्हणून एक सहानुभूती म्हणून एक जबाबदारी म्हणून